नंबर एक, दैनंदिन साफसफाई करणे आणि घरातील वस्तूंची संरचना सुधारणे. क्लटर काढून ठेवणे आणि अस्तित्वातील वस्तूंच्या आवश्यकता नुकसान करणे. नंबर तीन, प्रत्येक दिवस काही वेळ स्वच्छतेसाठी समर्पित करणे. नंबर चार, विश्रांतीसाठी समय निकाशी ठेवणे. नंबर पाच, घरातील वस्तूंची सजीवता वाढवण्यासाठी पौष्टिक आहार तयार करणे. नंबर सहा, समयाची व्यवस्था करणे आणि कार्यवेळेच्या सर्वसाधारण आहे. नंबर सात, उच्च वातावरणात चेतावणी घेणे, प्रकाश आणि हवा सुरक्षित ठेवणे. नंबर आठ, नको करण्याचा ठराव करणे. नंबर नऊ, आपल्या कामात शांतता आणि संतुष्टी ठेवणे. नंबर दहा, कृतीमध्ये छोट्या आनंदाचे अनुभव करणे. नंबर अकरा, कामगारांचा साथ घ्या. कामगारांच्या साथी तज्ज्ञता आणि सहाय्य घेण्यात मदत मिळू शकते. नंबर बारा, आयुष्याचे संतुलन ठेवा. घरातील कामाच्या बरोबर संतुष्ट साधा आणि कामाच्या बाह्य प्रक्रियेत संतुष्ट ठेवा. तेरा, स्वस्थ जीवनशैली ठेवा. स्वस्थ आहार आणि नियमित व्यायामाची काळजी घ्या. चौदा, सामुदायिक संबंध बळी द्या. समाजातील संबंध साठवून तुमचे आत्मसमर्थन वाढवा. पंधरा, अनुशासनात राहा. वेळेचे संचालन करणे आणि क्रमसंचय ठेवणे. सोळा, कौशल्य विकसित करा. नवीन कौशल्य शिका, अभ्यास करा आणि स्वीकारा. सतरा, स्वारस्य वेळ. आपल्या स्वारस्याच्या साक्षरता ठरवून सुरक्षित ठेवा. अठरा, आपलं स्वतंत्रता ठेवा. स्वतंत्रपणे काम करणे सोबतच आपली हॉबी अनुभवा. एकोणीस, नियोजित वेळात विश्रांती. व्यस्त वेळात विश्रांतीचे समय समाविष्ट करणे. वीस, स्वतंत्र विचार करा. तुमच्या स्वप्नांसाठी निर्दिष्ट प्रतिबद्ध राहा आणि त्याची साध्यता शोधा.